मेष राशीचे लोक निर्णय घेण्यात करतात घाई, यामुळे सापडतात अडचणीत. जाणून घ्या पंधरा गोष्टी. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रामध्ये नावाच्या पहिल्या अक्षराचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीमध्ये असतो त्या राशीनुसार नावाचे पहिले अक्षर निर्धारित होते. चंद्राच्या स्थितीनुसारच आपली नाम राशी मानली जाते. सर्व बारा राशींसाठी वेगवेगळे अक्षर सांगण्यात आले आहेत. जाणून घ्या मेष राशीशी संबंधित काही खास गोष्टी. राशीचे स्वरूप मेंढ्याप्रमाणे. राशी स्वामी मंगळ. एक. राशीचक्रातील सर्वात पहिली रास मेष आहे. या राशीचा स्वामी मंगळ असून धातू संज्ञक ही राशी चर चलित स्वभावाची असते. राशीचे प्रतीक मेंढा हा संघर्षाचे प्रतीक आहे. दोन. मेष राशीच्या व्यक्ती आकर्षक असून त्यांचा स्वभाव रुक्ष असतो. दिसायला सुंदर, कुणाच्याही दबावाखाली काम करायला आवडत नाही. यांचे चारित्र्य स्वच्छ, पारदर्शी तसेच आदर्श असते. तीन. बहुमुखी प्रतिभेचे स्वामी. समाजात यांचे वर्चस्व असून माननीय सन्मानही मिळत असतो. चार. निर्णय घेण्यात घाई करतात तसेच एकदा काम हाती घेतल्यावर ते पूर्ण केल्याशिवाय मागे हटत नाहीत. पाच. या व्यक्तींचा स्वभाव कधी कधी विरक्तीचाही असतो. सहा. मोह या राशीच्या व्यक्तींच्या स्वभावात नाही. इतरांची मदत करण्यात आनंद मानतात. सात. कल्पनाशक्ती अगाध असून विचार जास्त करतात. आठ. अग्नितत्व असल्यामुळे राग लवकर येतो. कोणतेही आव्हान स्वीकारण्यास तयार असतात. नऊ. स्वतःचा अपमान लवकर विसरत नाहीत, मनातच दाबून ठेवतात. संधी मिळाल्यानंतर बदला घेण्यास विसरत नाहीत. दहा. स्वतःच्या मतावर ठाम राहतात. यांच्यामध्ये एक कलाकार लपलेला असतो. अकरा. हे लोक प्रत्येक काम करण्यात सक्षम असतात. स्वतःला श्रेष्ठ समजतात. बारा. स्वतःच्या मर्जीनुसार इतरांकडून काम करून घेण्यास इच्छुक असतात. यामुळे यांचे अनेक शत्रू निर्माण होतात. तेरा. एकाच काम दोन दोनदा करणे या राशीच्या लोकांना आवडत नाही. चौदा. एकाच ठिकाणी जास्त दिवस राहणे सुद्धा यांना आवडत नाही. नेतृत्व क्षमता उत्तम असते. पंधरा. कमी बोलणे, हट करणे यांचा स्वभाव आहे. कधी कधी प्रेमसंबंधामध्ये दुःखी होतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.